जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे पोलीस शिपाई या पदासाठी झालेल्या पेपरचे लेखीचे गुण आलेल्या विद्यार्थी मित्रांनो बघा, उमेदवारांना लेखी चाचणी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या गुणांचे गुणपत्रक. तर बघा, आपण टॉपरसुद्धा बघणार आहोत आणि या व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला कट ऑफसुद्धा सांगणार आहोत की सेफ झोनमध्ये कोण असणार आहे, महिला किती मार्कवर सेफ झोन असणार आहे आणि पुरुष उमेदवार किती मार्कवर सेफ झोनमध्ये असणार आहे. आपल्याला माहिती आहे का आपण अंदाजित जो कट ऑफ सांगत असतो त्याच्याच आसपास हा फायनल कट ऑफ हा लागत असतो. तर पहा, विद्यार्थ्यांना मार्क बघा कसे पडलेले आहे, 86, 83, त्यानंतर बघा परत 86वाला विद्यार्थी आहे, 84वाला आहे, 83वाला विद्यार्थी आहे. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं आपण तुम्हाला सांगत जाणार आहे की नेमके इथे सेफ झोन किती राहणार आहे. बघा, 85 मार्काला विद्यार्थी आहे, 85वाला परत विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघूया, यामध्ये 84वाला विद्यार्थी बघू शकता आपण, ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये जर बघायला गेलो तर विद्यार्थ्यांना 84 मार्कवाला विद्यार्थी आहे, 78 मार्कवाला विद्यार्थी आहे, त्यानंतर 82वाला विद्यार्थी दिसतो इथे, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण बघायला गेलो तर 81वाला मार्क घेणारा विद्यार्थी आहे इथे. आणि पुढे जर आपण चेक केलं तर 89वाला, आपल्याला आतापर्यंत 89वाला टॉपर दिसलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, जसं जसं पुढे जाऊ आपण तसे तसे मार्क तुम्हाला समजत जाईल. 83वाला विद्यार्थी आहे, 87वाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा 88वाला विद्यार्थी, 88 मार्क घेणारा. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर 88वाला परत दिसतो आहे, ठीक आहे. त्यानंतर 81वाला सुद्धा विद्यार्थी आहे इथे. नंतर बघा पुढे 82वाला विद्यार्थी आहे, 81वाला, 88वाला सुद्धा विद्यार्थी मार्क आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्याला 89वाला विद्यार्थी मिळाला होता आणि आता बघा 92वाला विद्यार्थी आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्याला 92 टॉपर मिळाला आहे. आणखी बघूया किती टॉपर आहे. परत 92वाला विद्यार्थी मिळालेला आहे, बघू शकता आपण. म्हणजे दोन विद्यार्थी हे 92वाले झाले आहे, ठीक आहे. 88वाला विद्यार्थी आहे, 88वाला, 86, 83, 89, 91, 91वाले दोन विद्यार्थी आहे लागोपाठ. आणि बघा इथे बघा 91, 91, 92, 91, 92 असे लागोपाठ विद्यार्थी आहे आणि लागोपाठ चेस क्रमांक आहे, ठीक आहे. 680, 681, 684, 86, 88, ठीक आहे. तर त्यानंतर बघा 92वाला परत विद्यार्थी आहे आणि 86वाला विद्यार्थी आहे. मग आता बघा त्याच्यापेक्षाही टॉपर आहे इथे 93 मार्क घेणारा, ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत आपल्याला 93 मार्काला मिळाला. 92वाले इथे जवळपास 4 ते 5 विद्यार्थी आपल्याला मिळालेले आहे. 82, 88, 85वाला विद्यार्थी आहे. पुढे जर आणखी चेक केला आपण तर इथे आपण आता तुम्हाला अंदाजित कट ऑफ सांगणार आहोत. इथे मला आतापर्यंत 93वाला भेटलेला आहे आउट ऑफ म्हणजे टॉपर. बघू शकता 91 91वाले इथे 3 विद्यार्थी आपल्याला एकाच पेजमध्ये मिळालेले आहे. तर म्हणजे इथे पेपरमध्ये 85 मार्क किंवा 83 मार्कच्या पुढे जे विद्यार्थी असतील तो सेफ झोनमध्ये असण्याचे चान्सेस आहे. किती म्हटलं आपण? 82 प्लस मार्क घेणारा. आता त्यांचं जर ग्राउंड चांगलं असेल तर 82वाला विद्यार्थीसुद्धा पोलीस होऊ शकतो. त्यानंतर बघा आपल्याला इथे महिलांचे मार्क बघायचे आहे. आता थोडा आपण महिलांचे मार्क बघूया आणि त्यांचा कट ऑफसुद्धा सांगूया. पुरुष उमेदवारांचा तुम्हाला समजला असेल की नेमका कट ऑफ कशा प्रकारे जाऊ शकतो. ठीक आहे, तर इथे कट ऑफ जर आपण बघायला गेलो तर इथे महिला उमेदवारांसाठी आपण चेक करूया. तर पहा, महिला उमेदवारांमध्ये 82, 80, 84 मार्क घेणारी महिला उमेदवार आहे. 80 मार्कवालीसुद्धा आहे, 87 मार्कवाली महिला उमेदवार आहे. ठीक आहे, म्हणजे इथे महिला उमेदवारांनासुद्धा पेपर हा सोपा गेला आहे असं म्हणू शकतो. बघा, Topper 95 आहे इथे. ठीक आहे, 95वाला विद्यार्थी मिळालेला आहे आणि 93वाला लागोपाठ विद्यार्थी आहे दोघंजणं. ठीक आहे, 95 आणि 93वाले. ठीक आहे, बहुतेक ह्या महिला उमेदवार असतील. तर यामध्ये बघा कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. आता बघा, ज्यांना इथे आपण जर चेक केलं 84वाली महिला उमेदवार दिसते. ठीक आहे, 85वालीसुद्धा महिला उमेदवार आहे, आणखी 85वाली आहे. तर इथे महिलांचा जो सेफ स्कोअर असणार आहे तो 75 प्लसमध्ये सेफ झोनमध्ये असू शकता तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर. आणि पुरुष उमेदवार 82 किंवा 83 प्लस मार्कवाल्यामध्ये असाल तुम्ही तर तुमचं सेफ झोनमध्ये असणार आहे. ठीक आहे, हा जो घटक आहे हा आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस अधीक्षक कार्यालय कोणतं आहे तर छत्रपती संभाजीनगर लोहमार्गासाठी. आणि इथे किती जागा आहे तर 80 रिक्त जागेसाठी भरती होत आहे. जागा चांगल्या प्रकारे आहे. आणि इथे 83 84 मार्कवाला विद्यार्थी जर तुमचं ग्राउंड 40 प्लस 42 असेल तर तुमचं इथे काम होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्यांचं लेखी चांगलं आहे, ग्राउंड जरी तुमचं 38 39 असतील तर तुमचं काम होऊ शकतं. महिला उमेदवारांचं इथे 30 प्लस जर तुमचं ग्राउंड असेल आणि जवळपास तुमचा 78 प्लस किंवा 80च्या जवळपास तुमचं लेखी असेल तर तुमचं इथे काम होण्याची जास्तीत जास्त चान्सेस होऊ शकतात. तर निवड यादी आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करण्यात जाईल. पण हा एक अंदाज सांगितलेला आपण. एक्झॅक्ट कट ऑफ जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमची रँक आपण सांगू. धन्यवाद.